नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योती धुरी या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत गावाकडचं घर. म्हणजे गेल्या वर्षीसुद्धा आहे ना मे महिन्यामध्ये मी गावाकडचं घर दाखवलेलं होतं, पण यावर्षी आहे ना थोडेसे बदल झालेले आहेत. ग्रामपंचायतीकडून थोड्याशा फॅसिलिटीमध्ये घराच्या समोरचा रस्तासुद्धा छान असा पाकाडी बांधून दिलेली आहे. तर आज आपण बघतोय गावाकडचं घर आणि आजूबाजूचा परिसर. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे आहे कोकणातलं सुंदर असं घर. तुम्ही बऱ्याच वेळा हे घर बऱ्याच जणांनी बघितलेलं असेलच. तर कोकणातलं सुंदर असं कौलारू घर, म्हणजे खूप जुनं घर आहे. अगदी 20 वर्षसुद्धा ह्या घराला होऊन गेलेली आहेत. तर असं हे घर, घराच्या आजूबाजूला खूप सारी झाडंसुद्धा आहेत. आणि कित्येक वर्षांना घराला अशी पाकाडी वगैरे नव्हती, कारण अगदी 22-23 वर्ष झाले त्या घराला. पण ह्या वर्षी आहे ना घराच्या समोरच अशी छान अशी सिमेंटच्या पायऱ्यांची आहे ना पाकाडी केलेली आहे, अगदी वरपर्यंत अशी इथपासून अशी. तर तुम्ही बघू शकताय ही घराची पाकाडी आहे ना इथपासून अशी सुरुवात केली अशी, तर ही अशी वरपर्यंत. गेल्या वर्षीचा जो व्हिडिओ आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, म्हणजे असं माती आणि दगडांचाच रस्ता आहे, पण अगदी आता हा असा ही पाकाडी आहे ना बांधले तर चालायलासुद्धा आहे ना खूप छान असा रस्ता झालेला आहे. ते अगदी वरपर्यंत ही पाकाडी अशी केलेली आहे. ग्रामपंचायतीद्वारा आहे ना हे सर्व काम करण्यात येतं. तशाच प्रकारचं हे काम आहे ना केलेलं आहे. तर हे असं बघू शकताय. आणि घराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा आहे ना खूपच सुंदर असा आहे. तर घराच्या समोरच आहे ना चिकूची झाडंसुद्धा आहेत. चिकू आणि आंब्याची झाडं आहेत ना मिक्स अशी आहेत. आणि चिकूची झाडं खूप छान अशी आहेत, म्हणजे अशी बहरलेली आहेत. खूप मोठीच्या मोठी झाडं आहेत ही अशी. आणि गावाला अजूनसुद्धा आहे ना चूल वापरली जाते. तर चुलीसाठी ही लाकडं अशा प्रकारे जंगलातून बांधून आणली जातात. आणि हा आपला फणस, तर फणसाला फणससुद्धा खूप आलेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आहे ना काही महिन्यातच, म्हणजे साधारण 4-5 महिन्यांनी, तर काही महिन्यांनी किंवा 2025सुद्धा येऊ शकतं.
म्हणजे घराघरात आहे ना नळ देणार आहेत. हे कसं खूप असं आतमध्ये खेडेगाव असल्यामुळे आहे ना प्रत्येक घरातून नळ नाही आहे, म्हणजे नळ आहेत तर एका नळावरती तुम्ही 4-5 जणं भरू शकता, अशा प्रकारचे गावामध्ये सगळ्यांकडे नळ आहेत. पण आता आहे ना घरोघरी नळ योजना आलेली आहे ग्रामपंचायतीकडून. तर ही नळाची अशी पाईपलाईन, ही पाईपलाईन खालून गेलेली आहे ह्या खालच्या घरासाठी आणि आपल्या घराला आहे ना ही पाईपलाईन अशी वरून जाणार आहे आणि मागच्या साईडला नळ बसणार आहे. तर काही दिवसातच अगदी घरामध्ये सुद्धा पाणी येईल. घराच्या वरच्या बाजूलाच आहे ना अननसाची झाडं आहेत आणि हे पेरूचं झाड. पण घराच्या आजूबाजूला ना तुम्हाला पपईचं झाड कुठे नाही दिसणार. पूर्वी म्हणजे मी जेव्हा इकडे शाळेत होते ना तेव्हा खूप झाडं असायची पपईची वगैरे. आणि हे समोरच आहे ना इकडे खूप साऱ्या केळीची झाडं वगैरे होती, पण आता काहीच नाही आहे असं. तर पपईची झाडंसुद्धा असायची, आता अननसाची तेवढी आहे ना खूप सारी झाडं आहेत. आणि हे आपलं पेरूचं झाड. तर हा आहे आपल्या घराचा खालचा भाग, म्हणजे राईट साईडचा भाग. तर तुम्ही गेल्या वर्षीसुद्धा बघितला असेल हा कढीपत्ता. तर हा कढीपत्ता आहे ना दिवसेंदिवस आहे ना छान असा बहरत जातो. बघा आतासुद्धा आहे ना खूप असं छान अशी पालवी आलेली आहे त्याला. आणि आपल्या घराच्या बाजूला आहे ना हे एकच असं घर आहे, नाहीतर गावामध्ये घरं आहेत ना खूप लांब लांब असतात. तर तुम्ही बघू शकता अशी हे तुम्हाला दिसते इकडे असं लांब अशी घरं असतात. तर हे आपली घराची उजवी बाजू आहे आणि हे कढीपत्त्याचं झाड. अशी आपली नेहमीची जी झाडं असतात ना ती सुद्धा आहे ना गावाला अगदी आसपासच असतात घराच्या. आणि हे जास्वंदीच्या झाडाला सुद्धा खूप सारी फुलं आलेली आहेत. आणि हे आपल्या घराचं अंगण. तर हे आहे आपल्या घराच्या मागचं काजूचं झाड. तर हे असं खूप भलं मोठं झाड आहे. तर गेल्या वर्षी आहेत ना ह्या झाडाला खूप सारे काजू लागले, खूप म्हणजे खूपच काजू लागलेले. तर ह्या वर्षी त्या तुलनेत आहे ना काहीच काजू लागलेला नाही आहे. तर तुम्ही बघू शकता की हे असे कुठेतरी पिकलेले काजू खूप वरून असे पडतात, पण कच्च्या काजूच्या बियांची भाजी वगैरे बनवू शकतो ना, एवढे असे काजू नाही लागलेत, खूपच कमी लागले. कदाचित म्हणजे असं असतं ना कोकणाकडे की जर गेल्या वर्षी झाड लागलं ना तर ह्या वर्षी ते कमी लागतं, मग त्याच्या पुढच्या वर्षी ते जास्त लागत असतं. त्यामुळे आहे ना ह्या वर्षी काजू नाही आहेत. म्हणजे गेल्या वर्षी जो गावामध्ये काजूच्या बिये फोडून देतात ना अशी एक कंपनी आहे, तर तिकडे आईने खूप साऱ्या काजूच्या बिया आहे ना फोडून घेतल्या होत्या, म्हणजे त्यातला गर काढून घेतला होता. तर ह्या वर्षी आहे ना बियासुद्धा नाहीच आहेत, म्हणजे खूप कमी लागला आहे. तर कुठेतरी असा एक काजू पडतो वरून.
तर हे आहे काजूचं झाड. आता पुढच्या वर्षी खूप बिया येतील ह्या झाडाला, म्हणजे काजू लागतील. ह्या वर्षी नाही लागले. आणि हे आहे आपल्या घराची मागची बाजू. तर गावाकडचं आहे ना, घराच्या आजूबाजूचं वातावरण खूपच असं प्रसन्न असं आहे आणि घराच्या आजूबाजूला खूप सारी झाडं आहेत, त्यामुळे थंडावासुद्धा थोडाफार असतो. तसं पण गावीसुद्धा खूपच गरमी होते, पण थोडंफार थंड आहे, झाडं आहेत म्हणून. आणि हे आहे आपलं शेवग्याचं झाड. शेवग्याच्या शेंगा आहेत ना, होळीला खूप लागल्या होत्या, आता तरी नाही आहेत, आता परत लागतील. तर हे आहे आपलं शेवग्याचं झाड. तर घराच्या वरच्या साईडला सुद्धा ना काजूचं झाड असं हे पसरलेलं आहे. तर कुठेतरी असं एक काजूचं बोंड असं पडलेलं असतं, म्हणजे जो पिकतो काजू त्याची बीसुद्धा पिकलेली आहे. तर असं हा तुम्ही बघू शकता, हा बघा इथे हा काजू असा पडलेला आहे. आणि वरच्या साईडला ना असं आहे की हे ना गवती चहाचं झाडसुद्धा आहे. आणि हा काजू तुम्ही बघू शकता, इतका असा प्रचंड मोठा असं काजू आहे. इथपासूनही असं हे एकच असं एवढं मोठं काजूचं झाड आहे, असं चारी बाजूला असं मोठंच्या मोठं पसरलेलं. आणि हा आहे काजूचा बुंदा. हा असा दोन फांद्या आहेत, म्हणजे एक ही वरच्या साईडची फांदी आणि हा असा काजूचा खालच्या साईडचा भाग. तर ही आहे जेवणाची रूम, भात ठेवला चुलीवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं गावाकडचं छान असं कौलारू घर आणि आजूबाजूचा परिसर. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ज्योती धुरी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.